नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan_Live. वसईतील 41 इमारतींचं प्रकरण. या प्रकरणामध्ये खुद्द ईडीचे आता vasai virar मध्ये छापे मारण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. या प्रकरणाचा शेवट vasai virar महापालिकेतील त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल होईल असा आहे आणि ती वेळ आत्ता जवळ आली. सीताराम गुप्ता आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या भोवती ईडीची कारवाई सुरू आहे. सीताराम गुप्ता याने ज्या 41 इमारती, 60 एकर जमीन गुंडगिरीच्या बळावर लुटून, पुन्हा एकदा ऐका, गुंडगिरीच्याच बळावर लुटून बेकायदा त्या इमारतींचं निर्माण केलं. त्या इमारती कशा पडल्या ते एकदा पाहू आपण. त्या इमारती कशा कोसळल्या आणि साधारण 2,500 ते 3,000 लोक रस्त्यावर आली, बेघर झाली. हे पाप सीताराम गुप्ता आणि त्याच्या टोळीचं आहे. सीताराम गुप्ताने 60 एकर जमीन, आरक्षित खाजगी जमीन 30 एकर आणि शासकीय खाजण जमीन 30 एकर अशी 60 एकर जमीन सीताराम गुप्ताने गुंडगिरीच्या बळावर लुटली. त्या जमिनीवर 41 इमारतींचं बेकायदा बांधकाम सीताराम गुप्ताने केलं, खोटी कागदपत्र बनवली. त्या बांधकामांना खोट्या कागदपत्राच्या आधारे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घरपट्टीची आकारणी केली. महापालिकेच्याच अधिकाऱ्यांनी त्या बांधकामामध्ये चोरट्या नळजोडण्या दिल्या. महापालिकेच्या आयुक्तांना, उपायुक्तांना, अतिरिक्त आयुक्तांना, सहाय्यक आयुक्तांना सर्वांना माहीत होतं की ती आरक्षित जमीन आहे, जी जमीन महापालिकेने सुरक्षित ठेवायची आहे आणि त्या जमिनीवरचं आरक्षण संवर्धित करायचं आहे. ही जबाबदारी पूर्णतः vasai virar महापालिकेचीच होती. परंतु महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय केलं? गुंड सीताराम गुप्ताने गुंडगिरीच्या बळावर ती जमीन कब्जात घेतल्यानंतर त्या गुंड सीताराम गुप्ताला आणि त्याच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बेकायदा इमारतीचं बांधकाम करण्यात सहकार्य पूर्णपणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलं आणि त्या सहकार्य करण्याच्या भूमिकेत महापालिकेचे अधिकारी आणि गुंड सीताराम गुप्ताची टोळी यांच्यात आर्थिक व्यवहार झाले. आता 41 इमारतीच्या निर्माणामध्ये गुंड सीताराम गुप्ता आणि त्यांच्या टोळीने साधारण 500 कोटीपेक्षा अधिक रकमेचा काळ्या पैशाचा व्यवहार केलाय, उलाढाल केले आणि त्याचा लाभही घेतलाय.
या प्रकरणामध्ये पहिल्यांदा सीताराम गुप्ताच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. सीताराम गुप्ताने vasaiच्या न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, तो अर्ज रद्द झाला. त्याच पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयानेही सीताराम गुप्ताचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज रद्द केल्यानंतर सीताराम गुप्ताला अटक झाली. EOWने म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणाचा संपूर्ण तपास केला. सीताराम गुप्ताला अटक झाल्यानंतर विजय तांबट यालाही EOWने ताब्यात घेतलं. EOWने रामदास सुखलाल पटेल आणि इतर भाऊ यांचे कुलमुखत्यारधारक अजय शर्मा, विजय तांबट आणि सीताराम गुप्ता या तिघांनाही आपल्या कार्यालयात एकत्र बसवलं आणि त्यावेळी EOWने एक प्रश्न उपस्थित केला. अजय शर्मा ज्या जमीन मालकांचे कुलमुखत्यारधारक आहेत त्या जमीन मालकांची विजय तांबटने जमीन खरेदी केली का, आणि जर जमीन खरेदी केली असेल, जर जमीन खरेदी केली नसेल तर त्या जमिनीचा ताबा विजय तांबटने सीताराम गुप्ताला दिला का? सीताराम गुप्ता यांच्यासमोर प्रत्यक्ष विजय तांबट याने जो जबाब दिला आहे तो फार गंभीर आणि निर्णायक आहे. विजय तांबटने स्पष्ट सांगितलं, अजय शर्मा ज्या जमीन मालकांचे कुलमुखत्यारधारक आहेत त्यांची जमीन म्हणजे पटेल कंपनीची जमीन मी खरेदी केलेली नाही, त्यांच्याशी कोणताही मी व्यवहार केलेला नाही आणि त्यांची जमीन मी सीताराम गुप्ताच्या ताब्यातही दिलेली नाही. या सर्व परिस्थितीनंतर EOWने आर्थिक गुन्हे शाखेने जो तपास अहवाल न्यायालयात सादर केला आहे त्या अहवालामध्ये आर्थिक गुन्हे शाखा असं घोषित करते की 41 इमारतीचं बेकायदेशीर निर्माण करण्यात आणि त्यासाठी 60 एकर जमीन लुटण्याच्या कटात त्या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार सीताराम गुप्ता हाच आहे. आता आपण सीताराम गुप्ताचा आर्थिक गुन्हे शाखेतला तपास पाहिला. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की या 41 इमारतीचं निष्कासन व्हायला पाहिजे. 41 इमारतीचं निष्कासन करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आला. त्या आदेशानंतर vasai virar मध्ये एक विचित्र चळवळ उभी राहिली. सत्ताधारी बहुजन विकास आघाडीतले नेते, इतर विरोधी पक्षातले नेते आणि स्वयंघोषित चळवळीतले नेते, सामाजिक कार्यकर्ते त्या 41 इमारतीमधील गरीब कुटुंबांची फसवणूक करून त्या सीताराम गुप्ताची सुपारी घेऊन त्या 41 इमारतीमधील गरीब कुटुंबांना फसवण्यासाठी रस्त्यावर उतरले. मुंबई उच्च न्यायालयाने 41 इमारतीचं निष्कासन करण्याचा आदेश देताना एक गोष्ट अधोरेखित केली होती, ज्या गरीब कुटुंबांचं नुकसान होणार आहे, ज्या गरीब कुटुंबांची फसवणूक झालेली आहे, त्या गरीब कुटुंबांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे न्यायालयात त्या बिल्डरच्या विरोधात नुकसान भरपाईसाठी दावा दाखल करायचा होता. परंतु बिल्डर सीताराम गुप्ता आणि त्यांचे सहकारी यांना अभय देण्यासाठी, यांना या प्रक्रियेत वाचवण्यासाठी काही राजकीय नेते आणि स्वयंघोषित सामाजिक नेते यांनी त्या 41 इमारतीमधील गरीब कुटुंबाची अक्षरशः फसवणूक केली. त्यांच्या टोप्या घातल्या, रस्त्यावर उतरवलं आणि दबंगगिरी केली की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. न्याय सोडा, त्यांच्यासोबत सुद्धा राहू शकले नाहीत. घराच्या बदली घर द्या अशी मागणी केली. काय सांगितलं तर सरकारने जबाबदारी घ्यावी. अरे, ज्या गुंड टोळीने 60 एकर जमीन लुटून 41 इमारतीमधील लोकांना फसवलं, त्या 41 इमारतीमधील लोकांना न्यायालयात जायचं आहे, आपली नुकसान भरपाई मागायची आहे असं सुप्रीम कोर्ट सांगतंय, असं मुंबई उच्च न्यायालय सांगतंय. परंतु या स्वयंघोषित नेत्यांनी असं चित्र उभं केलं की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ, आमच्यावर भरोसा करा. शेवटी व्हायचं तेच झालं. त्या 41 इमारती अक्षरशः पत्त्यासारख्या खाली पडल्या. पुन्हा एकदा पहा, हृदय पिळवटून टाकणारं हे चित्र आहे. कुणाचं कुटुंब रस्त्यावर येणं निश्चित योग्य नाही, परंतु ती कुटुंब फसली. आधी गुंड सीताराम गुप्ताच्या टोळींमुळे फसली, नंतर या vasaiमध्ये निर्लज्ज आणि पोट भरू राजकीय नेत्यांमुळे फसली. ज्यांना लाज शरम नाही अशा राजकीय नेत्यांनी गुंड सीताराम गुप्ताच्या टोळीला काय दिलं? अभय दिलं. यूट्यूबवाल्या चॅनलवाल्यांनी आपलं मती किती निर्बुद्ध आहे याचं तर प्रदर्शनच मांडलं. ज्या यूट्यूब चॅनलच्या पत्रकारांना विकास आराखडा समजत नाही, या vasaiच्या जनतेच्या जीवनामध्ये विकास आराखड्याचं काय महत्त्व आहे, विकास आराखड्यातून विकास व्हायला पाहिजे या संदर्भातला साधा सुतराम अभ्यास नाही. त्या यूट्यूब चॅनलच्या पत्रकारांनी हा विषय भरकटून टाकला आणि त्याचाच फायदा सीताराम गुप्ताच्या संरक्षणाची सुपारी घेतलेल्या राजकीय नेत्यांनी घेतला आणि अक्षरशः त्या 41 इमारतीमधील लोक फसली. आज तागायत त्या 41 इमारतीमधील कुटुंबांना एकही सच्चा माणूस भेटला नाही की तुम्ही त्या बिल्डरच्या विरोधात न्यायालयात दावा दाखल करा. ज्या बिल्डरकडून तुम्ही घर घेतलं त्या बिल्डरकडून तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ती जमीन आरक्षित आहे हे त्या बिल्डरला माहिती होतं, ती जमीन शासकीय आहे हे त्या बिल्डरला माहिती होतं. ज्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घरपट्टीची आकारणी केली त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना माहीत होतं की आपण घरपट्टी आकारणी करतोय ते खोटं आहे, चुकीचं आहे. आणि ज्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या प्रिमायसेसमध्ये डांबरी रस्ते बनवून दिले, महापालिकेच्या पैशातून बनवून दिले, हे सगळं का केलं की सीताराम गुप्ताचा गरीब लोकांना फसवून घरं विकण्याचा धंदा कमी वेळात पूर्ण होता आला पाहिजे आणि त्या धंद्यातून आपल्याला आपल्या लाचखोरीचे पैसे मिळाले पाहिजे. आता त्या 41 इमारतीमधील शेवटच्या 3 इमारती निष्कासनाच्या बाकी आहेत आणि काय बेकायदा चाळींचं बांधकाम बाकी आहे. अजूनही काही माफिया म्हणतात की आम्हीच त्या जमिनीचे मालक आहोत. असो, आता ईडी या प्रकरणात कार्यरत झालेली आहे. ईडीने सीताराम गुप्ताच्या सगळ्या सहकाऱ्यांचा तपास करून त्यांचा याच्यात काय सहभाग आहे, सीताराम गुप्ताने कुणा कुणाला कशी जमीन विकली, त्याचे कागदपत्र खोटे कसे तयार केले, हा तपास ईडीकडे होणारच आहे. त्या बांधकामांना घरपट्टीची आकारणी कशी झाली, त्या घरपट्टीची आकारणीसाठी किती पैसे घेतले, त्या ठिकाणी चोरट्या नळ जोडण्या कशा लागल्या, ते पैसे कुणी घेतले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, त्या 41 इमारतीमधील कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होण्यात, त्या 41 इमारतीमधील कुटुंब बेघर होण्यात महापालिकेचे अधिकारी जबाबदारच आहेत. होय, मी जबाबदारीने सांगतोय, महापालिकेच्या अधिकाऱ्यांमुळेच त्या 41 इमारतीमधील कुटुंबांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. त्याचं कारण असं आहे, जी जमीन मालकांची जी जमीन होती ती जमीन विकास आराखड्यातल्या आरक्षणासाठी आरक्षित होती.
विकास नियंत्रण नियमावलीप्रमाणे विकास आराखड्यातील जे आरक्षण आहे त्या आरक्षणासाठी जी जमीन आहे त्या जमिनीवर अतिक्रमण होऊ न देण्याचं, बेकायदा बांधकाम होऊ न देण्याचं जबाबदारीचं कर्तव्याचं काम महापालिकेचं होतं. ते तर त्यांनी केलंच नाही. विकास आराखड्यातील आरक्षण संवर्धित करण्याचं काम कुणाचं होतं तर ते महापालिकेचं होतं, त्यांनी तेही केलं नाही. या पलीकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घरपट्टीची आकारणी केली, त्यामुळेच त्या ठिकाणी इमारतीचं निर्माण होऊ शकलं. त्यामुळे सीताराम गुप्ता गुंडगिरीच्या बळावर, पुन्हा मी तेच सांगतोय, गुंडगिरीच्या बळावर लुटलेली 60 एकर जमीन बेकायदा बांधकामासाठी वापरून 41 इमारतीमधील त्या गरीब कुटुंबांकडनं आर्थिक मोबदला घेऊन त्यांना फसवू शकला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तेव्हा तेच केलं आणि आत्ताही तेच करतायत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती. आपण पाहू शकाल हे जे अध्यादेश आहेत, ही जी परिपत्रकं आहेत, अशी परिपत्रकं आहेत, ही राज्य शासनाची परिपत्रकं आहेत आणि या परिपत्रकाप्रमाणे आरक्षित जमिनीवरील आणि खाजगी जमिनीवरील बेकायदा बांधकामावर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करायची आहे. त्याच्यासाठी महापालिका पैसा खर्च करते. महापालिकेचं धोरण काय, तर शहरातल्या बेकायदा बांधकामांचा शोध घ्यायचा आहे. या बेकायदा बांधकामांचा शोध घेण्यासाठी आणि ठेकेदारीवर माणसं नेमलेली आहेत, म्हणजे ठेकेदारांना विकास करातून पैसा दिला जातोय. का दिला जातोय, तर महापालिकेने बेकायदा बांधकामांचा शोध घेण्यासाठी माणसं नेमलेली आहेत, त्या मनुष्यबळावर महापालिका कराच्या रूपाने संकलित केलेला करदात्यांचाच पैसा खर्च करते. प्रत्यक्ष बेकायदा बांधकामांचा शोध घेऊन कारवाई होते का, तर नाही. प्रत्येक प्रभाग समितीमध्ये अतिक्रमण नियंत्रण प्रमुख आणि ठेका अभियंता नेमलेला आहेत. हे दोघं करतात काय, तर हे फक्त बेकायदा बांधकामधारकांकडून 260 रुपये प्रति फूट प्रमाणे पैसे गोळा करतायत आणि त्यामध्ये सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त यांची वाटणी होते. म्हणजे 41 इमारती उद्ध्वस्त झाल्यानंतर महापालिकेचा कारभार सुधारलाय का, तर नाही. या एप्रिल महिन्यात पेल्हारमध्ये जी बेकायदा बांधकामं झाली आहेत त्याचा आपण तपशील पाहू. आपण ही बेकायदा बांधकामं पाहतायत. ही बेकायदा बांधकामं पेल्हार प्रभाग समिती, चंदनसार प्रभाग समिती या दोन प्रभाग समितीमध्ये पेल्हार परिसरात ही बेकायदा बांधकामं अवघ्या एप्रिल महिन्यात झालेली आहेत. पेल्हार पळशाचा पाडा येथील अभिषेक या राजकीय दलालाच्या नियंत्रणाखाली उभी राहणारी ही बेकायदा बांधकामं. अर्शद चौधरी हा मोठा बेकायदा बांधकाम माफिया, ज्याच्या तालावर सर्व महापालिकेचे अधिकारी नाचतात त्या अर्शद चौधरीचं जाबरपाडा येथील अशोक नामकुडा यांच्या घराजवळचं बेकायदा बांधकाम. जाबरपाडा येथील अर्शद चौधरी यांचं हे दुसरं बेकायदा बांधकाम. अर्शद चौधरी यांचं उमर कंपाऊंड येथील हे बांधकाम. अभिषेक हा राजकीय दलाल याचं धानिव येथील हे बेकायदा बांधकाम. पळशाचा पाडा इथे जो बोर्ड आहे पळशाचा पाडा म्हणून त्या ठिकाणचं हे बेकायदा बांधकाम. पेल्हार 22 एकरमध्ये सुरू असलेलं हे बेकायदा बांधकाम. पेल्हार धरणाकडे जाणारं हे बेकायदा बांधकाम. आपण ही बेकायदा बांधकामं पाहतायत, ही एप्रिल महिन्यात चालू झालेली आहेत आणि या बेकायदा बांधकामांच्या संदर्भात कोणतीही कारवाई अध्यादेशाप्रमाणे झालेली नाही. या बेकायदा बांधकामांच्या संदर्भात कोणताही पाहणी अहवाल नाही, नोटीस नाही, MRTP प्रमाणे कारवाई नाही, गुन्हा दाखल नाही, निष्कासनाची तर कारवाईच नाही. उलट पेल्हार प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आणि चंदनसार प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त या बेकायदा बांधकामांना आता घरपट्टी आकारण्याची प्रक्रिया करीत आहेत आणि या बेकायदा बांधकामांना आता चोरट्या नळ जोडण्या देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या बेकायदा बांधकामांना संरक्षण देण्यात प्रतिफूट 260 रुपये प्रमाणे वसुली होत आहे. आपण पेल्हारमधली बेकायदा बांधकामाची सध्याची स्थिती पाहिली आणि त्या बेकायदा बांधकामाला कसं महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून संरक्षण दिलं जातं तेही पाहिलं. हेच सीताराम गुप्ताच्या बाबतीत घडलं. शासकीय अध्यादेशाप्रमाणे बेकायदा बांधकामावर कारवाई करण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांची होती त्याच अधिकाऱ्यांनी सीताराम गुप्ता आणि त्याच्या टोळीकडून बक्कळ पैसा घेतला. आता पेल्हारमध्ये काय होतंय, तो अभिषेक नावाचा राजकीय दलाल अधिकाऱ्यांचे पैसे गोळा करतोय आणि राजकीय नेत्यांचे पैसे गोळा करतोय. एक पक्ष असा आहे की तो बेकायदा बांधकामांना संरक्षण देणारा पक्ष म्हणून ख्याती मिळवून मोकळा झालेला आहे. अशी विदारक परिस्थिती सीताराम गुप्ताला 41 इमारतीचं निर्माण करण्यास सहकार्य करू शकली. महापालिकेच्या एकाही सहाय्यक आयुक्तावर बेकायदा बांधकामाला संरक्षण दिल्याच्या प्रकरणात अद्याप हे शासन गुन्हा दाखल करू शकलेलं नाही, म्हणून हरित vasai रोज उद्ध्वस्त होते. या हरित वसईतील त्या 41 इमारतीमधील गरीब कुटुंब उद्ध्वस्त झाली, याला पूर्णपणे जबाबदार vasai virar महापालिकेचे अधिकारी आहेत.
आधी सीताराम गुप्ताला वाटायचं मी 60 एकर जमीन लुटली, माझं कुणीच काहीच वाकडं करू शकलेलं नाही. त्या सीताराम गुप्ताचा आता भ्रमनिरास झालेला आहे. त्याला कळालंय की आपण जे केलंय ते भोगल्याशिवाय मुक्तता नाही. सीताराम गुप्ताला वाचवण्यासाठी ज्या सामाजिक स्वयंघोषित नेत्यांनी सुपारी घेतली होती त्यांची अक्कल हुशारी लोकांना कळालेली आहे. राहिलाय प्रश्न vasai virar महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या प्रकरणात कधी तुरुंगात जावं लागतं, तो दिवस लवकरच येईल. 41 इमारतीच्या प्रकरणात आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. धन्यवाद.